हात धरावा बाई, घसरून घुसरून काय भेवणे भेवणे सदाय जावा पावा तावा काट्या कुपाट्यात आणि त्या.
हा ग. आई घसरण गोसरण त्या दिवशी आपण मळ्यामध्ये इंजाय घेतला, तुला मी किती घसरवलं होतं तेव्हा नाही लागली तू.
तुम्हाला काही लाज वाटते का? हा, जावा पाहिलं माळ्यात आणि त्या काय डोंगरावर नेत्या, काय चाऱ्यात नेत्या.
हा? जंगल के मंगल, जंगल का मंगल करायचं त्याला मजा वाटत नाही.
हा बाई, चांगला हॉटेल पावा फाय स्टार काही हे काय असं.
आणि आ- आली रेड म्हणजे जाऊन दे घेऊन.
हा आली रेड.
उद्या माफी त्याला उघड.
हा काय ते पिताळ उघड पातळ उघड.
अरे उग्याच,
हे काय इड काय ते झापचे झाप पडेल पाहिजे, किती बे वाटत इड.
अरे उग्याच उग्याच माय बायको थोडी सायको आहे ना, त्याच्यामुळे मला काय वाटत नाही मजा करायला.
हम्म हा
ती मस्त मला म्हणे, तुम्ही कुठे जाता कुठे जाता, मी सांगतो मी जातो इकडे जातो तिकडे जातो मिटिंगला जातो.
करावंच काय अशी बायको मी म्हणते.
क- काय का बरं?
हा काय गरज होती तुम्हाला करायची?
अरे त्या टायमाला
मी म्हणले माझ्या संग करा तवा नाही केलं.
अरे लग्न झालं तू आणि मला लफडं झाले, लग्न झालं तू आणि मला लफडं झाले. लग्नाच्या आधी जर लफडं असतं तर मी बायको केली असती का? तू काय इडी झाली का काय?
आता करा ना, आता कोणतं बिघडलं तुमचं वालं?
आबाय सगळा सगळा जीव मातीवर आहे.
ही कुणासोबत जाते? कोण आहे ती? बघायला हवं. यांच्या मागे येतेच. चल.
मी काय म्हणते, तुम्ही माझ्या संग लगीन करता का नाही?
बघतेच आता मी.
अरे आता काय लग्नाचं
मग तुम्हाला जर माझ्या संग लगीन करायचं असेल तर मी राहते तुमच्या संग.
अडचण आहे. मी तुझ्या का कमी पाहतो, तुझ्या का जास्ती पाहतो. मला तू आवडती, तू एक मा कलीज आहे. दे ना पप्पी, दे ना पप्पी दे.
हम्म जाऊ दे बाई, जाऊ दे बाई.
दे, दे, दे. मला ना पप्पी घ्यायला आवडत बघ तुझी.
हा काय
तर मी काय म्हणतो, ऐक ना, त्या बोरी खाली बसून होता गप्पा छप्पा करू काही इकडे बसती
नको आता, चला तिकडे बोरी खाली
लोक पाहत्या बोले इकडे लप.
जग मारायला आणाव का इकडं? मग चांगलं घेऊन चला म्हणले होते.
अरे अरे इथं जाऊ ना, पाच मिनिटात उरकून जाऊ ना.
हा पाच मिनिटात.
काय यावं टाइम लागतो का?
नाही नाही
अरे तू लय आगाव हो.
तिकडं मस्त तिकडं आपण आथरून बिथरून करून ठेवू.
हा, तू तर त्या दिवशी म्हणा इकडं लई जाणार असं तसं.
ही कोण आहे ही?
तू तु- तुझ्या मनात कधीच आवड जसं राहते.
मला आवड राहतच नाही
हा तो
करते मी नाही म्हणून.
हा नाही म्हणून करतो म्हणजे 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 बाय असं नाही चालणार बा का करते नाही म्हणून म्हणजे.
जाऊ तुम्ही माझं संग करशाल ना तेव्हाच मला चांगलं वाटत.
हा. मग आता करतो की तू असं चाल बा चाल चाल करतो की तू असं कधी केलं नाही सांग बरं.
हम्म
अरे माझ्या बायकोला मी महिन्यातून एक दिवस वेळ देतो आणि तुला रोजचे दिवस एक दिवस देतोय, मग तरी तू खुश नाही का?
काय खुश राहणार आहे?
हं?
लग्नाची ती लग्नाची राहती, ठेवेल ती ठेवेल राहती.
अरे लागण्याची नाही रे, इथे इथे बस बस.
इड काटे ना हो तिड
अरे इथे बस ना ग.
भैया हे इकडे या.
इथे बस ना, ऐक ना.
हम्म.
मी काय म्हणतो, आपल्याला ना जंगलात मंगल करायला मजा
मम्मी, काय जंगल आणि मंगल करू राहिले ते?
मी काय <coughs> ते तू ते गाणं म्हणत होते म्हण ना.
कोणचं?
बांगो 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 बा चुमा चुमा दे दे चुमा चुमा दे दे.
हा एक प्लॅन. ए चुमा,
काय चाललंय हा? काय चाललंय हा? काय चाललंय?
हे कोण आहे?
कोण आहे ही? काय चाललंय?
हे कोण आहे?
तुम्ही इथं काय करताय?
ती ती बाई बाई ती बाई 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 ती आपल्या गावात,
कोण बाई? कुठं?
ती आपल्या गावात बाई ती ना, तिला भाजीला मिरच्या घालायला, ती भाजीला.
आता दाखवती कोण आहे सांगा पटकन.
हम्म. ती ना ती बाई बाई आपल्या गावात.
पटकन सांगा कोण आहे? कोण आहेस तू? कोण आहेस?
तुझं नाव आणि तू आपलं नाव घ्यायचं नाही मधी का?
ए, मला नाही शिकवायचं, कळलं का?
त्याला विचार, त्याला त्याला विचार.
कोण आहे? कोण आहे? पटकन विचार, नाही तर एक देईल.
तिच्या नको नाद लागू, तिचा टॅमिनल मोठा आहे.
सांग पटकन, सांग पटकन, पटकन सांग कोण आहे?
तिला आहे ना, तिला जर आलं ना तिला ते काय नाही आवरत नाही, मिरचीनं सुद्धा आवरत नाही, मिरचीनं.
कोणी कोण आहे?
बायको आहे.
तू बायको आहे?
हो.
लाव मग आता तुमची बायको आणि तुम्ही दोघे, मी चालले.
काय म्हणत होते? मला औषध देणार आहे. कसली?
का नाही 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 आपल्या घरात किती उंदीर झाले, उंदीर उंदीर
उंदीर मारायची, उंदीर मारायची औषध. मला मारून टाकायचा प्लॅन होता ना तुमचा?
नाही, उंदीर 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 झाले.
खोट खोटं बोलतोय, खोटं बोलतोय, खोटं बोलतोय.
या बाबा या बाबा या बाबा या बाबा.
हा, ये तुला झापती. या या या.
आ, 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 आ.
हा, खोटं बोलती.
हे मला नाही बोलायचं बरं का.
ए, तुला पण बोलणार मी, तुला पण बोलणार.
का नवऱ्याला बोल, का नवऱ्याला. मला कशाला बोलणार? तुझी कोण लागते मी?
कोण का तू?
तुझी कोण लागते मी? तो झिंड्या चोपटीन मी.
ए चल, तुझ्या पण झिमझ्या उठेल मी.
हा काय कशाबद्दल?
तू माझ्या नवऱ्याच्या का नादी लागली? ए,
माझ्या नवऱ्याचे म्हणजे तो नवरा होणार मा बी आहे.
मग तुला हे कळत का तू कुठं झालंय?
माझा बी नवरा आहे तो. झालंय काय होणार आहे?
कुठं?
हा का ग, का ग?
सोड सोड, थांब.
हा हा मा नाव घेशील, मा नाव
सोड सोड
कुदा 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 कुद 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 कुद
घेशील मग
सोड सोड.
कुद कुद हान तर हान.
काय तू मा माझा होणार नवरा आहे तो.
काय चाललंय? माझा नवरा आहे तो.
माझा होणार नवरा आहे.
नाही, माझा नवरा आहे, माझा नवरा आहे.
माझ्या मनावर मला कोणची बायको करायची?
माझा माझा
माझ्या मनावर मला कोणची बायको करायची?
तुमची तुम्हाला कोणती करायची आहे?
मला तिसरीच करायची आता.
ठीक आहे.
काय काय म्हणला?
काय आता ह्याच्यात ना थांबा आता ना.
काय रे भाडे?
या इकडं या.
ए, इथे ये.